Audio Jungle.
Shri Annapurna नमो नमः. नमस्कार, मी सोनाली, सोनाली किचन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत उपवासाचे भजे. तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. या ठिकाणी मी कच्चे आलू घेतलेले आहेत, साबुदाण्याचे पीठ, भगरीचे पीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा, मिऱ्यांची पूड आणि मीठ. आता या ठिकाणी आपण आलू किसून घेऊया. मी मध्यम आकाराची किसणी वापरलेली आहे, तुम्ही मोठ्या आकाराची किसणी वापरू शकता. तुम्हाला जर माझ्या अशा नवीन नवीन रेसिपीज आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आता एका डिशमध्ये आलूचा किस काढून घेऊया आपण आणि स्वच्छ पाण्याने तो किस धुवून घेऊया, जेणेकरून आलूचं किसचं पाणी सर्व निघून जाईल. मोकळा मोकळा असा आलू, कारण त्यामध्ये थोडं जरी पाणी राहिलं तर आपले भजे बिघडू शकतील. आता एका काचेच्या बाउलमध्ये मी ही किस काढून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आलूचा किस व्यवस्थित पद्धतशीर असा मॅश करून घ्यायचा, असा मोकळा मोकळा राहायला पाहिजे तो, असा चिकट नाही झाला पाहिजे. आता या ठिकाणी मी त्यामध्ये साबुदाण्याचे पीठ टाकत आहे. चार चमचे साबुदाण्याचे पीठ टाकलेलं आहे. आता भगरीचे पीठ टाकायचे, दोन चमच भगरीचे पीठ टाकलेले आहे. हवं असेल तर तुम्ही टाकू शकता मेजरमेंटप्रमाणे तुमच्या. दोन चमच मिऱ्याची पूड टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ.
या ठिकाणी मी हिरव्या मिरचीचा ठेचा वापरत आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करूया. असे गोळे करायचे नाही मिश्रणाचे, हलक्या हलक्या हातांनी मिक्स करूया. तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल जास्त गरम पण करायचं नाही आणि थंडे पण करायचे नाही. एकदा तापून घ्यायचं तेल, त्यामध्ये हलके हलक्या हाताने भजे सोडायचे. आपण रेग्युलरली भजी करतो त्याप्रमाणे नाही, हलके हलक्या हाताने पीठ घ्यायचे, हलके हलक्या हाताने सोडायचे. छान मन मध्यम आचेवर दोन मिनिट भजी होऊ द्यायचे. तुम्ही बघू शकता कसा मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. परत मी भजे टाकत आहे त्यामध्ये. भज्यांचा कलर हा ब्राऊनच असतो, पण तुम्हाला आवडेल तसा तुम्ही ब्राऊन गार्निश कलर घेऊ शकता, पण जास्त लाल नको. इथे आपले भजे हे तयार आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझी ही डिश आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.